सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 24 सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 24 सप्टेंबर या दिवशी इस्रोच्या मार्स ऑर्बिटरने मंगळाची कक्षा ओलांडली. हे भारताला पहिल्याच प्रयत्नात हे यश मिळवून देणारा पहिला देश बनला. आणि तसेच दक्षिण आफ्रिकेत या दिवशी वारसा दिन साजरा केला जातो, जो देशातील विविध संस्कृतींचा वारसा जपत आणि साजरा करतो. आता आपण 24 सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1664 नेदरलँड्सने न्यू ॲम्स्टरडॅम इंग्लंडच्या हवाली केले. 1873 महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. 1932 पुणे करारावर महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित मदन मोहन मालवीय, बॅरिस्टर मुकुंदराव जयकर आदींच्या सह्या. 1946 हाँगकाँग येथे कॅथे पॅसिफिक एअरवेजची स्थापना झाली. 1948 होंडा मोटार कंपनीची स्थापना झाली. 1960 अणुशक्तीवर चालणाऱ्या USS enterprises या जगातील पहिल्या विमानवाहू नौकेचे जलावतरण झाले. 1973 गिनी बिसाऊला पोर्तुगालपासून स्वातंत्र्य. 1994 सॅटॅनिक व्हर्सेस या कादंबरीचे वादग्रस्त लेखक डॉक्टर सलमान रश्दी यांच्यावरील मृत्यूदंडाचा फतवा मागे. 1995 मृत्युंजय कादंबरीसाठी शिवाजी सावंत यांना भारतीय ज्ञानपीठ या संस्थेतर्फे मूर्तिदेवी पुरस्कार जाहीर झाला. हा पुरस्कार मिळवणारे ते पहिलेच मराठी लेखक आहे. 1999 कैगा अणुशक्ती प्रकल्पाचे दुसरे युनिट कार्यान्वित झाले. 1907 कर्णधार धोनीच्या नेतृत्वाखाली भारताने T20 विश्वकप जिंकला. 1914 Mars Orbiter Mission MOM भारतीय अंतराळ संशोधन संस्थेतर्फे म्हणजेच इस्रोने प्रक्षेपण केलेल्या मार्स ऑर्बिटरने मार्सची कक्षा ओलांडली. 2009 G20 summit पीटर्सबर्गमध्ये 30 जागतिक नेत्यांच्या उपस्थितीत सुरू झाले. 1996 अणुचाचणी बंदी करार 71 राष्ट्राच्या प्रतिनिधींनी संयुक्त राष्ट्रांमध्ये सर्वसमावेशक अणुचाचणी बंदी करारावर स्वाक्षरी केली. 1972 जपान एअरलाइन्सचे फ्लाईट 473 भारतातील मुंबई येथील सांताक्रूझ विमानतळाऐवजी जुहू एरोड्रोमवर उतरले. 1932 पुणे करार. या करारामुळे उदासीन वर्ग म्हणजेच अस्पृश्य लोकांसाठी भारतीय प्रांतीय कायदेमंडळामध्ये जागा राखीव करण्यात आले. 1852 झिफर डिरिजिबल पहिले पॉवरयुक्त प्रवासी वाहून नेणारे एअरशिप सुरू झाले. 1830 बेल्जियम या देशाचे हंगामी सरकार स्थापन झाले. 1674 मराठा साम्राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांचा दुसरा तांत्रिक अभिषेक.
आता आपण 24 सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1534 शिखांचे चौथे गुरु गुरु रामदास यांचा जन्म. 1551 प्रचंड कवी दासो दिगंबर देशपांडे उर्फ दासोपंत यांचा जन्म. 1861 भारतीय क्रांतिकारक मॅडम भिकाजी रुस्तुम कामा यांचा जन्म. 1870 निऑन लाईटचे संशोधक जॉर्जेस क्लॉड यांचा जन्म. 1889 चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते, नाट्यशिक्षक केशवराव त्रिंबक दाते यांचा जन्म. 1898 प्राच्यविद्यापंडित अनंत सदाशिव अळतेकर यांचा जन्म. 1940 इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली भारतीय महिला जलतरणपटू आरती सहा यांचा जन्म. 1950 क्रिकेटपटू आणि समालोचक मोहिंदर अमरनाथ यांचा जन्म. 1966 भारतीय आवाज अभिनेते राजेंद्र खट्टर यांचा जन्म. 1959 बांगलादेशी पत्रकार आणि सिनेमॅटोग्राफर मिशुक मुनीर यांचा जन्म. 1936 द ममेंट्सचे जनक जिम हेन्सन यांचा जन्म. 1924 भारतीय कम्युनिस्ट नेते, स्वातंत्र्य सेनानी अधैर्यू भूषण बर्धन यांचा जन्म. 1918 भारतात जन्मलेले अमेरिकन सैद्धांतिक रसायनशास्त्रज्ञ मायकेल जेल स्टुअर्ट देवर यांचा जन्म. 1898 ऑस्ट्रेलियन पॅथॉलॉजिस्ट आणि फार्माकोलॉजिस्ट, नोबेल पारितोषिक विजेते हॉवर्ड फ्लोरो यांचा जन्म. आता आपण 24 सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1896 स्वीडन देशाचे पहिले पंतप्रधान लुईस गेरहार्ड डी गेर यांचे निधन. 1939 युनिव्हर्सल स्टुडिओचे संस्थापक कार्ल लामेल्स यांचे निधन. 1992 13वे सरन्यायाधीश सर्वमित्र सिक्री यांचे निधन. 1998 बालरंगभूमीचे खंदे पुरस्कर्ते दिग्दर्शक वासुदेव पाळंदे यांचे निधन. 2002 लेखक, शब्दकोशकार व अनुवादक श्रीपाद जोशी यांचे निधन. 1981 भारतीय तत्त्वज्ञानी आणि कवी ब्रह्मर्षी हुसेन शाह यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 24 सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.